मंडळी चला तर आपण आज गणपती बनवण्यासाठी माती आणायला जात आहोत. सगळीकडे आजकाल फॅशन बनलेली आहे विकत घेऊन गणपतीची पूजा करण्याची, पण आपण आपली जुनीच परंपरा जपत आहोत. तर चला आता जाऊया माती आणायला. मंडळी तर आपण आता काळी माती लाल माती आणण्यासाठी आपण गणपती तयार करण्यासाठी आपण आता एका विहिरीवर आलेलो आहोत. गावातली विहीर आहे ही, टच्च पाण्याने भरलेली आहे. तरी आपण आता गणपती बनवण्यासाठी तिथे लाल माती सापडते, आपण शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. माती सापडलेली आहे. तर ही माती खोदून आपल्याला आता घरी न्यायची आहे आणि आता या मातीचा आपल्याला गणपती बनवायचा आहे. तर मंडळी आजकाल खूप फॅशन झालेली आहे मोठमोठे गणपती आणून फक्त दाखवण्यापुरते, बरं का, जायचं घरी दाखवण्यापुरतं, रील्सपुरतं मोठा गणपती आणायचा आणि बसवायचा. पण खरी परंपरा आपली इथे आहे हा गणपती बनवण्यात, आणि हा गणपती बनवण्याची मजा पण आणि आनंद पण वेगळाच आहे. चला तर मंडळी आपली आता ही माती घेऊन झालेली आहे. आता ही जाऊन घरी वाईफला द्यायची, ती बनवणार मातीचा छानपैकी गणपती. चला तर आपण आता हराळी आगाडा आणि केना घेऊया. आता पूजेचं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे हा आगाडा आहे, हा आगाडा आपण आता घेऊया. शोधत शोधत जायचं आहे, आता पाऊस पण यायला आहे. राम राम मंडळी, तर आपण आता हराळी आगाडा केना आणत आहोत.
अरे ये उरपाट्या वाले.
रुपाटे सर
हा हे बघ, मी दिसाला.
तू दिसलास. राम राम मंडळी, सगळीकडे कसं झालंय आता विकतचा गणपती आणण्याची फॅशन सुरू झालेली आहे. तर आपण आता जाऊन चिखल वगैरे आणलेला आहे आणि या चिखलाचा आता आपल्याला गणपती बनवायचा आहे घरी जाऊन. लाल माती काळी माती मिक्स आहे. तर लाल माती तर शोधून शोधून जास्त सापडत नाही, आता माळावर जावं लागते, खूप लांब आहे. तरी आपण शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता माती सापडली आपल्याला, आगाडा सापडले. आता राहिले हराळी, केना आणि पूजेचं लाल फुलं, हे आपल्याला आता शोधून आणायचे आहेत. तर आपण आता यावरच जात आहोत. तर बघूया आपण आपल्याला केना वगैरे सापडतो का.
चला रंजीश या. आमचे मित्र रंजीश हंबर्डे यांनी मोबाईल धरलेला आहे मंडळी. तर आपण आता केना बघत आहोत. केना सापडलेला आहे आपल्याला. रंजीश खाली कर.
हं.
हा केना आहे, तो गणपतीला पूजेच्या साहित्यासाठी वापरला जातो पूजेला. हा केना फार सापडत नाही, सापडला तिथं भरपूर असतो, पण कुठं कुठं कधी कधी लवकर सापडत नाही. आपलं नशीब लवकर सापडलेलं आहे. आजकाल कसं झालं, विकत पाच मिनिटात मिळते. ज्याला वेळ आहे त्यांनी शोधून घेऊ शकतात, ज्याला वेळ नाही त्यांनी विकत आणतात. पण आज आपल्याला सध्या भरपूर वेळ आहे, त्यामुळे आपण आता हे तोडत आहोत. केना सापडला आपल्याला. मग रंजीश काय चालेल,
काय ना बंद करू काय?
चालू होते. तर हा आहे केना, हा गणपतीच्या पूजेसाठी वापरला जातो.
आमच्या गावाचा वरिष्ठ माजी सरपंचाचा मुलगा आहे हा, ज्ञानवंत अनुभवी, डी एड केलेला आहे.
तर आपण गणपतीच्या कृपेने पहिला पहिला ब्लॉग आपण सुरू करत आहोत गणपतीच्या चतुर्थीच्या निमित्ताने. तर मंडळी आता हा आपल्याला आपला केना झाला केना, आपल्याला बरेच दिवस लागणार आहे केना, पण त्यासाठी आपण इथे राखीव केना ठेवूया. दररोजच्या दररोज तोडून नेला तरी चालेल. चला
चला आता जरा मला घेऊ द्या की आता काही येणार पिणार आहे बघा.
घ्या घेऊ. हे आहेत आमचे गावातले वरिष्ठ नागरिक रंजीश हंबर्डे. तोडू नका, तोडू नका, पूजेला लागते आपल्याला. तर मंडळी आपल्याला केना आणि आगाळ सापडलेला आहे. आता आपण हरळी आणायला चाललेलो आहोत. अजून रंजीश काय काय राहिले आणायचे?
आ हराळी आगाडा केना झाला.
केना झाला की आता हराळी,
हराळी आणि आगाडा.
हराळी राहिला ना, हराळी, लाल फुल,
हा हराळी आगाडा, लाल फूल.
ऍपल वगैरे, काकडी वगैरे तर बाजारात भेटते आपल्याला ऍपल.
हा काकडे भेटते, ॲपल भेटते.
आता हराळी आणूया आपण. इथं आहे की रंजीश
काय
हराळी?
हाय हो.
हम्म. तर मंडळी आपल्याला हराळी पण सापडलेली आहे. आता आपण हराळी घेऊया. तर ही हराळी आहे. चला तर आपण हराळी घेऊया. रंजीश हराळी आहे भरपूर.
आ.
मोठी झाली रे.
हा जमते जमते.
हा जमते की हराळी
हा
भरपूर मोठी आहे.
मोठी आहे. तुमच्या तिकडे कुठं बघू असेल चल, तुझ्या तिकडे कुठं असेल बघू चल.
हा रे,
या आता ठेवतो खिशात मोबाईल.
ते लाल दाब. आम्हाला आज काय म्हणतात ते कमळ आणि केळीचे पिला आणून पूजेसाठी आपल्याला. धन्यवाद मामा. मंडळी, तर जे आपण सामान आणलेलं आहे त्याच्यामध्ये काळी माती आहे, ही काळी लाल माती मिक्स आहे, ती आपल्याला मला माझ्या सौभाग्यवतीला द्यायची आहे आणि तीच या मातीचा छानपैकी गणपती बनवणार आहे. तर पुढील व्हिडिओ नंतर लवकरच टाकूया. धन्यवाद मंडळी. हो का मोबाईल?
मोबाईल ठेवू नका. हे इथं ठेवताना करा, मग गणपती बनवलेला मग करता येते व्हिडिओ डबल. आता बंद करा व्हिडिओ.
ठीक आहे.
बंद करा.